समृद्ध अशा निसर्गरम्य गोदावरीच्या काठावर तपे निमगाव हे गाव आहे. अगदी नदीच्या काठावर तपेश्वर महादेवाचं सुंदर असं छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्येच एक विस्तीर्ण पुरातन असा भव्य वटवृक्ष आहे. आज आपण त्या वटवृक्षाची भेट घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, हे वटवृक्षाचं झाड, वडाचं झाड एकूण 10 गुंठ्यामध्ये पसरलेलं आहे. त्याच्या जटा, त्याच्या पारंब्या या गोदावरीच्या काठावरून गोदावरीच्या पाण्याला स्पर्श करण्यासाठी पाण्यात उतरल्याचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. कितीतरी जीवांचा, पशुपक्ष्यांचा संसार याच्या खांद्यावरती असेल. दुसऱ्यांची लेकरं सांभाळत स्वतःही लेकरूवाळा झालेला हा वटवृक्ष मनमोहक वाटतोच, परंतु त्यापासून दूर जावं, त्याच्या सावलीतून बाहेर निघावं असं कदापिही वाटत नाही. शोधून पाहिला तर आपला परिसरच स्वर्ग आहे. असा स्वर्ग पाहण्यासाठी, सौंदर्य पाहण्यासाठी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. एक वेगळा आनंद या झाडाकडं पाहून मिळतो. अशी विशाल आणि विस्तीर्ण वटवृक्षाची झाडे वरचेवर दुर्मिळ होत चालली आहेत आणि अशी झाडं मोठी होण्यासाठी शेकडो वर्ष जातात, शेकडो वर्ष लागतात आणि आपण त्यांचा विनाश एका क्षणामध्ये, एका दिवसामध्ये करतो. काळानं जपलेला हा ठेवा या सृष्टीसाठी, पशुपक्ष्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.